हॅलो गाईज, मी Sandhya Pahurkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज ब्लॉग या विषयासाठी बनवला आहे का आज माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे, म्हणजे मी जिच्या एंगेजमेंटमध्ये गेली होती तिचंच लग्न आहे आज. तर तिच्या लग्नात जायचं आहे आणि लग्न शेगावमध्येच आहे, ते खामगावला राहते, तर लग्न इथंच आहे, तर तिच्या लग्नाला जायचं आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा एंडपर्यंत, लग्नामध्ये काय होते, कसं होते, म्हणजे नवरदेव नवरी कसे आहेत, नंतर तिचं डेकोरेशन वगैरे कसं आहे, लग्न कशा प्रकारे होते. आणि हो, अजून एक सांगायचं का तुम्हाला सांगितलं म्हणा मी का मला सुरतला जायचं आहे म्हणून. तर मला पंधराला सुरतला जायचं आहे. आज तिचं लग्न आहे, उद्या रिसेप्शन आहे. तर आणि रात्री आमच्याकडे खूप पाऊस झाला, एवढा पाऊस झाला का विजान हवा, असं वाटलं पावसाळ्याचंच वातावरण आहे का, म्हणजे पावसाळा लागला का असं वाटलं. आणि आज थोडीशी सावली पण आहे, जास्त ऊन नाही आहे, पण गरम खूप खूप करत आहे. मला असं वाटते का रात्री पाऊस येईल परत असं मला वाटते, कारण की गरम करते आणि जरी बदली असली तरी गरम खूप करत आहे. गरम केलं म्हणजे माझा माझा असा एक अंदाज आहे का खूप गरम झालं किंवा खूप जास्त ऊन असलं, ऊन म्हणजे पावसाळ्यात म्हणते बरं मी, असं नाही तुम्ही जर माझं उन्हाळ्यामध्ये ऊन आहे तर मग पाऊस येईल का, तसं नाही. जर समजा पावसाळा लागला आणि खूप जास्त ऊन आहे तर त्या दिवशी रात्री खूप जोरात पाऊस येतो असं म्हणजे मला असं वाटते बरं, असं होते. मला असं वाटते की आज खूप ऊन आहे मग आता पाऊस येईल, आणि तसा येते, माझा अंदाज आहे, बाकी दुसरं काही सांगत नाही, फक्त माझाच अंदाज सांगते. तर आमच्याकडे खूप पाऊस झाला, तुमच्याकडे पाऊस झाला का मला सांगा कमेंटमध्ये. आणि संध्याकाळी मी लग्नाला जायचं आणि मी काढली आता माझ्या सुरतला जायचं आणि माझ्या बहीणकडे, तर मी पॅकिंगसाठी सगळे कपडे काढले, काय न्यायचं आणि काय नाही मला ते काय समजूनच नाही राहिलं. बघा मी किती मोठं पसारा काढून ठेवला घरामध्ये साड्यांचा. नंतर हे कपडे काढलेत, काय न्यायचं आणि काय राहू द्यायचं काय समजून नाही राहिलं मला. मी खूप कन्फ्यूज आहे, म्हणजे कन्फ्यूज झाले नेमकं काय नेऊ आणि काय राहू देऊ. तसं तर मी म्हणजे <laughs> मी माझे फक्त ब्लाऊजच नेणार आहे आणि एक दोन चांगली छान अशी साडी नेणार आहे. जर तिच्या तिथं जर कार्यक्रम वगैरे काही असला तर कसं तिची साडी म्हणजे घालू नाही शकणार ना, कारण की तिचं आणि माझं ब्लाऊज होणार नाही आणि ब्लाऊज दुसरं आणि साडी दुसरं ते काही व्यवस्थित वाटणार नाही. त्याच्यामुळे मी माझी एक दोन साडी नेते छान अशी, म्हणजे तिथं काही कार्यक्रम रिसेप्शन काही असलं कशाचं तर घालायसाठी. आणि बाकी मी सगळे माझे ब्लाऊजच घेऊन जाणार आहे आणि तिच्याच साड्या घालणार आहे, त्याच्याबद्दल काही शक नाही. कारण की एवढं मोठं ओझं कसं नेऊ, मुलांचे कपडे, यांचे कपडे, माझे कपडे. मग मुलांचं तर ॲडजस्ट होऊन जाईल, मुलांचे कपडे आणि यांचे. मग माझं जर साड्या वगैरे न्यायच्या म्हटलं तर मला रील्स बनवायच्यात तर मला खूप साऱ्या साड्या न्यावं लागतील. तर आणि माझ्याजवळ एवढ्या साड्या पण नाही आहेत खूप साऱ्या, अशा आहेत काही पाच सहा, म्हणजे तुम्हाला दिसतेच ते तेच ते साड्या दिसतात नेहमी नेहमी तेच आहेत. तर मी तिथं तिच्याच साड्या घालणार आणि छान छान रील बनवणार आणि तिच्यासोबत पण रील बनवणार. आधी बनवले आहेत मी तिच्यासोबत रील्स, तुम्हाला माहीत असेल, आणि मिलियनवर गेलेले आहेत त्याच्यामधले एक दोन.
तर तिथे गेल्यावर रील्स बनवेन आणि तिच्याच साड्या घालणार आहे मी तसं. आणि तिच्या तुम्हाला सांगितलंच मी की ते छान छान रेसिपी बनवते, म्हणजे ती परफेक्ट रेसिपी असते तिची कुठलीही, म्हणजे काहीच चुकत नाही. तिचा जर डोसा पण बनवायचा असला तिला तर तो एकदम व्यवस्थितच येईल. ढोकळा बनवायचा असेल तर तो एकदम स्पंजी होते. म्हणजे म्हणजे कुठलंही काय बनवायचं असलं ना खायच्या पदार्थामध्ये तर ते सर्व परफेक्ट करते. त्याच्यामध्ये तिच्याच्याने काय चुकी होत नाही, काय मिस्टेक होत नाही. बाय चान्स जर झालं तर त्याच्यावर सोल्युशन पण तिला माहीत असते की आता काय करायचं, त्याच्यामुळे हा पदार्थ छान असा होईल. तर मी तिच्या रेसिपी पण शेअर करेल. आणि आज स्पेशली मी फक्त त्या लग्नासाठी ब्लॉग बनवत आहे, का बा लग्नच आहे तर कसं होणार आहे, काय होणार आहे. मी लग्नामध्ये मी तर तेच साडी घालणार आहे, कारण की मी काय नवीन साड्या जास्त घेत नाही. नवीन साड्या घ्यायसाठी पैसे पण पाहिजे खूप सारे, किती किती साड्या घ्यायच्या. तर जे मामसासऱ्याच्या मुलाच्या लग्नामध्ये मी जे घेतली होती तेच तेच घालणार आहे मी. आणि ठीक आहे, कंटिन्यू बघत राहा मग. हॅलो गाईज, तर अशा प्रकारे तयार झाले मी. मग चालले माझ्या मैत्रीच्या लग्नामध्ये. सकाळी सांगितलं मी तुम्हाला जाणार आहे. तर इथं तिच्यासाठी गिफ्ट घेण्यासाठी आलो होतो. तर बापरे आवाज किती आहे. अजून तिथं जायचं राहिलं, लग्नामध्ये जायचं आहे. अजून तिथं गिफ्ट बघत होतो, तर एक गिफ्ट सिलेक्ट केलंय त्यामध्ये. दाखव <laughs> आता एक मिनिट दाखवा, असं हे करा भैया, असं दाखवा एक मिनिट. बघा अशा प्रकारचं गिफ्ट घेतलंय. तर कंटिन्यू बघत राहा तोपर्यंत बाय. तर फायनली लग्नामध्ये पोहोचलोय आम्ही आणि छान असं डेकोरेशन केलंय, मी दाखवलंय तुम्हाला. आता आम्ही चाललोय नवरींकडे, पण नवरी कुठं आहे माहिती नाही आहे. इथं रूम वगैरे विचारावं लागणार. कॉल केला पण सांगितलं तिने इथं इथं आहे, पण कुठं आहे दिसत नाही.
स्वयंपाकाचं हे स्वयंपाकाचं वगैरे इकडे ऐकोच्या कॅनलचं वगैरे
इधर आहे किधर नाही ढूंढते हम. चल यांना विचारा ना कोणाला माहीत असेल तर.
मंडपाचं चालू होतो आता, डेकोरेशन वगैरे चालू आहे तिथं.
कुठं आहे पण, किधर है.
हे कोणतं
तर इथं पोहोचलो आम्ही सर्व आणि इथं सर्व मैत्रिणी एकत्र झालो आम्ही बघा. पण नवरीच बाई माहित नाही कुठं आहे. आतमध्ये एंट्री नाही का मग?
आली की भेटून तू आई काढा ना.
फोटो काढू.
अटी काढू एक साईड काढू.
तर फायनली आम्ही नवरीबाईच्या रूम मध्ये पोहोचलोय. तर नवरीबाई अशा प्रकारे तयार झाली छान छान. कुठे गेली कॉल आला. अरे त्या दिवशी मुलाची तब्येत नव्हती बरी.
तुम्ही काय करत आहे बाहेर
काय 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 नवरीबाईची बहीण. तर आपण कंटिन्यू मध्ये लग्नामध्ये बघा, पुन्हा ब्लॉग बनवते मी. हे सगळे फ्रेंड लोक. कुठं आहे?
अरे
मलं नात्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे मङ्गलं. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमङ्गलं. साधु साधु साधु. तथागत भगवान बुद्धांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धम्म ध्वजाचा. तर अशा प्रकारे हा लग्नविधी या ठिकाणी संपलेला आहे.
लग्न लागल्यानंतर नवरी नवरी बरोबर रील बनवली आणि नंतर लगेच आम्ही जेवायला गेलो. जेवण हे खूप छान आणि स्वादिष्ट होतं आणि मी तर जास्तीत जास्त भातच खाल्लाय, कारण की मला भात खूप आवडला होता. आणि जेवण पण खूप छान होतं. वांग्याची भाजी, नंतर मिरचीची भाजी, पोळ्या वगैरे, जेवण खूप छान होतं. पूजाताई आणि मी जेवण म्हणजे रील बनवायच्या नादामध्ये जेवण पण खूप कमी झालं. <laughs> जेवण म्हणजे रीलच बनवत होतो आम्ही, त्याच्यामुळे भात खाल्ला, पोळी खायला वेळच नाही, फक्त जे भात खायचा आणि रील बनवायची. तर अशा प्रकारे छान असं लग्न वगैरे जेवण सर्व व्यवस्थित. तर आलो आता मी घरी, झालं लग्न वगैरे सगळं व्यवस्थित झालं आणि मी ब्लॉगमध्ये जास्त काही ॲड करू नाही शकली, कारण की तिथं सर्व सेल्फी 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 मागत होते, त्याच्यामुळे ते सेल्फीच्या नादामध्ये ते राहूनच गेलं जास्त. मी काय आणि आवाज खूप होता त्याच्यामुळे एवढं काही जास्त घेतलं नाही, मी थोडं थोडंसंच घेतलं. आणि तुम्ही पण खूप मोठा मोठा ब्लॉग बनवला तर बघून बोर होता, त्याच्यामुळे जेवढं झालं तेवढं घेतलं आणि नवरे नवरी दाखवले तुम्हाला कसे काय. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच प्रेम तुमचं राहू देत. तोपर्यंत बाय, टेक केअर.